नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Bhoi's Kitchenमध्ये आपलं स्वागत. किती उकडायला लागलं आहे सगळीकडे, उन्हाळ्याची चाहूल लागलेली, हिवाळा संपत आला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे मी काय करते, फेब्रुवारी महिन्यामध्ये 6 महिने पुरतील साधारणतः एवढे वाटाणे आणते आणि ते मी स्टोअर करून ठेवते. तर बघा, यावेळेससुद्धा मी असे वाटाणे घेऊन आलेली आहे. आता ते मी कशा प्रकारे दरवर्षी स्टोअर करून ठेवते ते तुम्हाला दाखवते. आता हे मी 2 किलो वाटाणे आणलेले, साफ करून घेतलेले, याच्या एका पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. मी कढाईमध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे. पाणी असं उकळत आलं बघा, उकळी फुटलेली पाण्याला. पाण्यामध्ये आता आपण वाटाणे टाकून द्यायचे. आता मी गॅस बंद करून घेते. याच पाण्यामध्ये आता 2 चमचे साखर टाकून घेते. पोहे खायचा चमचा आहे हा. त्यानंतर 2 चमचे मीठ टाकून घेते आणि सर्व असं हलवून घेते व्यवस्थित. हे बघा वाटाणे आपले मस्त. आता यामध्ये आपण मिनिटानंतर आता सगळे वाटाणे वरून आलेले आहेत. आता यांच्यामधलं पाणी मी वेगळं करून घेते. हे बघा, सगळं पाणी मी वेगळं करून घेतलेलं आहे. आपण साखर टाकल्यामुळे याचा वर्षभर असा किंवा तुम्ही जोपर्यंत त्याला साठवून ठेवणार आहे तर त्याचा कलर असाच असतो आणि मिठामुळे ते जास्त दिवस टिकतात. तर बघा, हे मी गार करायला ठेवते. आताच मी पूर्ण गार होऊ दिले ते छानपैकी मस्त गार झाले आणि पूर्ण असं सुकलेले आहेत ते. आता यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करून, तेल एक प्रिझर्वेटिव्ह पण असतं, तर बघा मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करते. हे बघा, अगदी एवढंसं तेल मी टाकून घेते आणि ते सर्व वाटाण्यांना आता लावून घेते. ते तेल लावून झालंय. आता अर्ध्या लिंबाचा रस आहे हा मी ॲड करून घेते. यामुळे काय होते, वाटाणे जास्त दिवस टिकतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा वास वगैरे येत नाही. तेलाप्रमाणेच आता मी हे असं लिंबाचा रस पूर्ण वाटाण्यांना चोळून घेते. बघा, अशा एअरटाईट लॉकवाल्या पिशव्यांमध्ये मी भरून ठेवून देते. आता ज्यावेळेस आपल्याला आवश्यक असेल त्यावेळेस आपल्याला काढायला सोपं पडतं, म्हणून मी अशा पिशव्या वापरते. लॉक करून देते आता. हे बघा, एक पिशवी भरून झाली. 2 पिशव्या भरून घेतल्या मी. तर मी जी पद्धत वापरलेली आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही बनवून बघा, स्टोअर करून बघा वाटाणे. आता हे मी फ्रीझरमध्ये ठेवून देते. 5 ते 6 महिने हे मला पुरतात आणि तोपर्यंत यांना काहीही होत नाही. दरवर्षीचा माझा अनुभव आहे आणि मी ज्याप्रमाणे हे वाटाणे स्टोअर करून ठेवले त्याच पद्धतीने वाटाणे स्टोअर करून ठेवा. बघा, तुम्हाला अनुभव येईल, या वाटाण्यांना काहीच होत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. खरा मस्त रहा, आनंदी रहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.